अहमदाबादमधील या विमान दुर्घटनेमध्ये पंढरपुरातील दाम्पत्याचा सुद्धा समावेश आहे. लंडनमध्ये असलेल्या मुलाला भेटण्यासाठी हे दाम्पत्य निघालेलं होतं. महादेव तुकाराम पवार आणि आशा महादेव पवार असं या दाम्पत्याचं नाव आहे. प्रतिनिधी माऊली डांगे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून. माऊली.
विक्रांत, अगदी बरोबर आहे. जे अहमदाबादमध्ये विमान दुर्घटनेमध्ये जे सांगोला तालुक्यातील हातीद गावामधील महादेव तुकाराम पवार वय वर्ष सदुसष्ट व त्यांची पत्नी हे दोघेही राहणार हातीदमधील आहे, सांगोला तालुक्यातील.
हम्म
अहमदाबादमध्ये राहण्यासाठी गेले होते. त्याचा एक मुलगा एक अहमदाबादमध्ये व दुसरा मुलगा लंडनमध्ये बेकरीचा व्यवसाय करत होते. मुलाला भेटण्यासाठी दोघे लंडनला चालले होते. त्यांचा हातीदला येण्या जाण्याचा संपर्क होता. हे मागच्या पंधरा दिवसामध्ये हातीद तर हातीदमध्ये येऊन गेले तर त्यांच्या पश्चात तीन मुलं व एक मुलगी असं दाम्पत्य आहे. आणि आपण बघितलं तर त्या कुटुंबाच्या घरावर आता दुःखाचा डोंगर कोसळला आपल्याला पाहायला मिळतंय. हळहळ त्या गावामध्ये व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळते. विक्रांत.
नाही खरं आहे माऊली, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे कुटुंबामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. खरं तर संपूर्ण देशभरातूनच या घटनेविषयी हळहळ व्यक्त केली जाते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांसाठी.